हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका म- नवीन आणि मस्त अशा व्हिडिओमध्ये. तर आज अचानक आता नानी आल्यात ना, त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहोत गावाकडे. तसंही आम्हाला पुण्याला जायचंच होतं, तर आता आम्ही जाणार आहोत डायरेक्ट गावाला. तर चला, काय होतंय काय नाही, मस्तपैकी गावाकडे एन्जॉय करायचं आहे. आणि क्रिसमसच्या सैनशिजूला पण सुट्ट्या लागलेल्या आहे चार पाच दिवस, तर गावाकडे जाऊन यायचं आहे मस्तपैकी गावाला. तर चला आता व्हिडिओ पहा तुम्ही गावाकडचे छान छान. आणि सगळे जाऊन बसलेत खाली आणि शेजू आहे इथं आतमध्ये, तिथं जरा थोडंसं अर्जंट काम चालू आहे. आणि आता सगळेच सगळं आवरून लाईटी वगैरे बंद झालेल्या आहेत. सेजल, झालं बाळा? झालं बेटा? ओके बेटा, रुको रुको, कोई बात नाही. तर हे काय सगळं आवरले चकाचक एकदम करून, मग काय नाही, आल्यावर परत असं त्याच्यावर नाही स्वयंपाक करू वाटत. तर चला आता झालं इथलचं तर काम. फ्रीज पण चालूच ठेवलाय, फ्रीजमध्ये खूप सारं सामान. सगळे गाडीत जाऊन बसले. झाडांना पण पाणी दिले, मस्त झाड केले. श्री हाय सेजू.
ये गाना लगाना कोणाच्या.
गेले.
आ गया अशोक मामा का घर आ गया.
अशोक मामान लावलाय वाटतंय गाडा.
हा होय,
चांगला चालतोय.
ड्युटीला गेला
हा, नाही नाही, लावलाय ना गाडा.
हा ना,
छान ते चांगलं चालतं
गर्दी चांगलीच. चला चला,
अरे आता ते हे त्यांना आठवड्यावर पोलीस आणि ते अगोदरच येते.
है ना.
आ गए. ये सरळ लागली झोप.
सारा पोहोच का आपण पोहोच.
काय म्हणतंय?
तयार होऊन बसलात बुट बिट घालून.
चलिए भैया, भैया ये.
आम्हाला तर इथं फिरवलं. कुठे गेलता तुम्ही? नाही हा तिकडं या इकडं मग असं फिरलं.
माझा बबलू बबलू माझा लाड.
अयो.
खाते का खाती?
लालू झालाय लालू नुसता बाबू. देखो क्या
देवांश.
क्या करते आई तुझं नाक खुश झालं बाबू.
ये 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 माझे बाबू, माझे नन्नू.
बाय बाय क्या
बेल्ट काय पोरगी काय तू पोरगी आहे काय रे भैया?
आयो कोणी चालू चालू
हा चाल लाल तुझे घालते लावू का थोडे?
बघ आमचं लाडू लाडू आमचं लाडू.
ए माझ्या चिन्ह. चला चला
कोलू बघू चला.
चला चलो चलो येऊ वरती.
अगं बाई, हे बघा नवरी
अगं ते शाळेमध्ये करणार. चला
नवरी पण घे, नवरी पण घे.
थोडं ते कॅन्टीन सामान घेऊ येत नाही. पप्पाला म्हणा चावी चावी.
चला चला.
चला जेवायला. दोन दोन श्री माझे दोन दोन श्री. चल पप्पाकडे जा.
सगळ्यांना पण बसता येईल.
मग मला
चला आता.
हे सुन भाऊ, आजी कुठे? आजी दिसत ना आता. सरा कुठे अगं? सरा एक इकडे, सरा इकडे बघ. म्हणलं सरा दिसलीच नाही मला. तुला म्हणून राहायचं दादा. आता म्हणा.
स्पीड में जब सर्दी लगे तो
ओय खरगोश.
स्पीड में
झटका जरा.
महसूस हुआ है लाइट की गाड़ी में कस के भरा ब्रेक हो रहा है क्यों कंफ्यूज मेरे दिल मशवरा मारता है देख चढ़ी उम्र के गलती से मिस्टेक बेटा उम्र के गलती से मिस्टेक बेटा उम्र के गलती से मिस्टेक बेटा उम्र
अरे आणि ते तुमचं
कुठे चाललात तुम्ही?
सई, अरे सई, तुम्ही कुठला म्हणत असतात रे ते दिलेलं?
गावाला ना? गावाला चाललात ना?
नहीं नहीं नादानिया. वन टू कैसे तू गुनगुनाए मुस्कुराए, छोटी मोटी बातों में मुंह फुलाए, ये नजाकत मेरी आकत पास मुझे लाए, नादानिया नादानिया खींचे मुझे तेरी हर अदा.
पण कोणतं गाणं आठवतं?
गुमनाम है. मैं निकला ओ गड्डी लेके रास्ते पर
ए गण्या, ए दुनिया मला
नाही रे, तसं नाही म्हणायचं मला.
आय, साक्षी दीदी.
साक्षी दीदी झोपली असेल, ती झोपली असते.
भाग के आ गई ना वो.
हा काय का भागते भागते भागते.
ए, का बसा ना. यायला तुमच्या.
अयो. धरा, धरा. आई. साक्षी दीदी बघ की ग कसं ओरडते. म्हणलं तर आमची साक्षी दीदी आमची वाट बघ, कोण नाही बघितली तरी. हा बघत होती साक्षी दीदी.
राहिला ना त्यो.
बाबा, अ, पाण्यात पडला का नाही तुमचा फोन?
हा.
हा, बाबांचा फोन पाण्यात.
पाण्यात पडन मग ते दुसरी आण, माझी टोपी दुसरी आण.
हा.
टोपीकडेच बघतोय अयो.
आलते ना आपल्याकडे बाबा? बाबा आलते ना, मग बाबाला म्हणा मीच आलो तुमच्याकडे.
ए, तो बघतोय तोंडाकडे बघ ना.
अयो अयो.
हे यायची पोरगी.
घे आता जपटो मी आता.
रे.
नानी, तुला मला मुंबई मधलं ते कुत्रं दाखवलं, कसं होतं घरात? सेम ही कुत्री ना ती काळी तशीच घरातून दिसत होते आपल्या.
बस त्याच्या बस.
आता काय खरं जाणार ते.
पडून बघ ते पुढं. ते बघ बघ सरकत.
वाच करून घेऊ.
मम्मी.
मुके
होय नानी, आत्या, हे मुका जनावर, हे जनावर, हे इंसान का बच्चा है, इंसान का.
चावतंय काय?
बघ ना किती आगाऊ. भीती पण आहे बरं का, भीती पण आहे थोडीशी त्याला.
हा मग.
हा.
लांबून तुला मागं सरकत आहे.
ओ,
ए बाबरी.
काय भाऊ, आता तुम्ही
लक्ष ठेवत नाही काय?
पडलं त्याला काय.
बघितलं का?
मग काय ते म्हणतात बरोबर माहिती का?
मग चाललो म्हणायचं काय? हा, राईट.
ऐक ना.
हा.
बोरिंग पावडर लावायची.
रात्री आता नऊ वाजता काय ह्याची पूजा करता? काय म्हणला ग? नऊ वाजता वय, नऊ वाजता पूजा करायची आता गुरांकडं.
नाही, त्याची लईच भीती वाटते. तू तिकडं
तिकडे बघतोय साक्षीचा. तू तिकडे नेते चल.
येऊ त्याला बघून त्याला फास्टच गाडी नसते.
गप्पा गप्पाच पळतोय नुसता.
रडतो ना.
भोकतोय त्यो.
शिव बोकतोय त्या कुत्र्याला, शिव कुत्र्याला बघ.
ह्यो नाही भोकत. ह्यो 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 नाही भोकत.
येऊ नाही भोकत तेव.
यो घाबरतोय का?
ह्यो घाबरतो त्याला. नाही नाही दादा, अंगाची हात दादा कुठे?
बघ तो अंगात हात हो, एवढा आलोय.
अंदर एवढा एकच गोट आहे आता, एकच गोट आहे, एकच आहे. पी.
आता या झाडाला जायचं.
जेवायचं.